Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ओके, आजचा हा विजय आहे, आजचा जो विजय आहे हा तुमच्या सगळ्यांच्या एकीकरणाचा किंवा एकत्र लढण्याचा विजय आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
2024 इलेक्शन हे ग्रासरूटपासून म्हणजे तळागाळापासून हे इलेक्शन माणूस म्हणून जगण्याकरताचं इलेक्शन आहे आणि हे माणसाचे अधिकार संविधानपर्यंत जर कट करायचे जात असतील तर त्यासाठी सगळे आम्ही एकत्र आहे असं असतो.
बरं, आता ज्याप्रमाणे आता तुम्ही लोकसभेला एकी दाखवली त्याप्रमाणे विधानसभेला एकी राहणार का?
100% महाविकास आघाडीच असणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं हे सगळ्यात भ्रष्टाचारी सरकार उलटवून टाकण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेब आणि राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात सुद्धा सत्तांतर अटळ आहे. कारण महाराष्ट्रातील जनतेचा जर कल बघितला तर आज सकाळपासून कल बघत होतो त्यावेळी 10 पैकी 9 ठिकाणी तुतारी आघाडी होती. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व उमेदवार आघाडीवर होते. विदर्भात जवळजवळ सगळ्या ठिकाणी काँग्रेसनं काबीज केलेलं आहे. शेतकरी लोक अतिशय या 10 वर्षामध्ये त्यांची दीन अवस्था झालेली आहे. शेतकरी कामगारांचे अतिशय वाईट परिस्थिती आहे. नवीन जे पदवीधर आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांना आज नोकऱ्या मिळत नाही. सगळीकडं अतिशय निराशेचं वातावरण आहे आणि हे निराशेचं वातावरण आपल्याला जर घालवायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही. हे महाराष्ट्रानं देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि हा जो विजय आहे, 1.25 लाख मताचा जो विजय झालेला आहे तो सर्व कार्यकर्त्यांच्या एकजुटीचा विजय आहे आणि हा हुकुमशाहीच्या विरुद्धचा विजय आहे, एवढंच मी बोलतोय.
बोला, तर काय परिस्थिती राहील केंद्रातली सध्या?
या ठिकाणी संपूर्ण भारतात 400 पारचा नारा मोदींनी लावले होता, भाजपाने लावला होता.
भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय यानुसार या भारत देशातल्या मतदारांनी आपलं मतदान केलेलं आहे आणि मला वाटते या ठिकाणी इंडिया आघाडीचं सरकार 100% येईल आणि खटाव मानचा येणारा आमदार सुद्धा महाविकास आघाडीचंच असेल.
महाविकास आघाडीचा.
कोण म्हणते येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
हा जो महाराष्ट्राचा निर्णय आहे, हाच देशात निर्णय तोच होणार आहे आणि ही जनता संपूर्ण शेतकऱ्याच्या हिताच्या पाठीशी राहून त्यांनी त्या त्या हे जे नेते सोडून सगळी प्रक्रिया केली आहे, त्यामुळे आपल्याला इतिहास हा दिसतोय.
मिरवणुकीत आहे, मिरवणुकीत. मिरवणुकीत आहे. परत कॉल
ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि हा जनतेचा आणि जनतेनं दिलेला हा कौल आहे आणि भाजप विरोधात ही उलटलेली ही परिवर्तनाची ही लाट उसळली आहे आणि ही विधानसभेला महाविकास आघाडीच्या स्वरूपात हे सरकार महाविकास आघाडीचंच होणार आहे आणि इथले मान मतदारसंघाचे आमदार हे महाविकास आघाडीचे असतील हे मी आश्वस्त करतो.
चा विजय हा शेतकऱ्यांचा, बेरोजगारी तरुणांचा, महिलांचा, महागाईच्या विरोधातला हा विजय आहे.
या या इकडे. पुढे.
हाँ, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही?